आईने पजाप सकाळी दोन टाइम जाई म्हणू जुलाबच थांबी राहणार नाही. आले काय करू काय माहिती. नाही आले आताशी बरं वाटणं भो. सकाळी दुपार करणार जर करणार लाय. हो बापरे, आता जरा आरामच करी घेस. सोन्या, अय सोन्या, काय वाका? अय अरे, ते फ्रीज मध्ये द्राक्ष ठेवलं होतं त्या का रे? एक द्राक्ष राहणार नाही. हा, 1 किलो द्राक्ष आणेल सर्व सर्व काय पिग्यात नाही. आणि मी तर एक बी खाय पाय नाही. कस काय शे काय शे? हा, काल द्या तो शेतात संपी बी घ्यात. ते आपलं आपा पाणी खादा होते. आपाला विचारा, मला काय विचारा नाही भाई. मी काय द्राक्ष खास का? नेमका टेमका खादा होते तर खादा होते. एवढा 1 किलो खासू का? तुला आप्पाने बी काय खरा नाही शे. पोट शे का पोट्याड शे काय माहिती, वैरीच राहत दिवसभर.
काय जे मन नाव बाहेरपर्यंत ऐकू ना माले. काय चिवडा चावडी चालू शे?
का हो, तुमला काय वाटस का नाही? हा, आपण एक घास खादा नाही द्राक्ष ना एक खाई पाहिजे नाही, एक काढतो खाई पाहिजे नाही. कस काय शे काय शे, गोड शे का आंबट शे? हा, आणि तशाच बाप्पाडी का 1 किलो द्राक्ष काही वाटस का तुमच्या जरासं? दुसरा नाही विचार करत जावा जरासं. हा.
ए, सकाळी ना पाहिलं काय आहे तिथं? एक एक घास काय पाया सुधारी मी द्राक्ष शेतस का नाही? आणि म्हणे द्राक्ष खाई घ्या औषध म्हणे. एक द्राक्ष खाऊन पत्ता नको आणि मग द्राक्ष खाई घ्या औषध.
बोला जरासं खरं बोला, शिकत जा. ओ बा.
गेले काय जे सकाळी ना पारे.
हा ना, पोर एकदम दावतच गे ना. काय वे ना काय माहिती.
चालतं काय वे ना पाहितं.
बाबा बाबा, आयले भो, आताशी बरं वाटणं. सोन्या, ओ ए सोन्या, काय वी राहणार रे? काय नाही वा का, जरा पोट आटमारी होणं होतं.
अरे मग एवढा जोरात धावणं पडस का? मला वाटलं काय जे काय नाही म्हणतं.
काय रे, एवढा अचानक कस काय तुला पोट आटमारी होणं? अहो अक्का, सकाळी सुनीचा तीन चार वेळा जुलाबले जाय नु बाई. गडी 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 निसी जुलाब लागी राहणार. काय करू मला समजी नाही राहणं. कोणा चहा बी पी घेस का मग? नाही गडे बाई, चहा नाही, दुसरं काही शे का अजू? पेढा बिडा खाई ना मग. पेढा खाल्ल्यावर जागेत बुच्चन बशी जास.
बुच्चन बसा ना आयुजी, कायमनच बुच्चन बशी जाई.
ओ बाय नी भो, काय करवा काय माहिती या जुलाबसले बी. काय रे, एवढा गडागडन धडधड काय वाजी रायना असे? काय माहिती बाई, आका दरा दोन चार द्राक्ष खातात, रातपासून त्रास सुरू जायचे. हा, बरोबर शे गडा भाऊ मग, बरोबर शे बर का. तेच म्हणतं, दोन चार द्राक्षसना प्रकार नाही शे हाऊ. चांगला 1 किलो द्राक्षसना प्रकार शे. तेच म्हणतं, एक अंगूर खावायला भेटणं नाही म्हणतं आपले. एवढा द्राक्ष गयात कुठे? बिचारा तो ना आपाले काही ना काही बोली गो. 1 किलो द्राक्ष फस्त कर टाका तू. चांगला जुलाब नाही मग काय होतीन?
तुम्ही बघ ना खाऊ गुल्या मारो, तुम्ही खाऊ गुल्यानी 1 किलो द्राक्ष संपाडी घ्या. काय तुला वाटलं पाहिजे जरासं, हा? आज वर तो मळतो मुसळ करी सांगिना ना, दोन चार द्राक्ष खातात म्हणे. 1 किलो न 1 किलो हानी घ्या. इथे मला पावाले बी भेटणार नाही, तो आणून होतात का नाही ते बी माहिती नाही. आणि तुम्ही हा काय घेणं देणं मला कस काढ राही कवच नाही.
ते जाऊ द्या गडा, तुमना ते द्राक्ष ना अर्जंटचे का? आटे पोऱ्याना आळविरा देणे दिशी राहणं, यातले द्राक्ष ना पडी गे. खाय ना अजून, अजून आणजू का? काय आगत्याले खावा नाही द्राक्ष? अजून वर तो आमने सांगी राहना तो. एक काम कर, खवा पडेल शे खवा, तो खवा घे आणि डुचात भर तो, तो त्या जुलाब बंद होते, अशा होणार नाही. चालय तेवढं तरी करणं पडे, ही भयान त्रास होई राहना. नमस्कार मंडळी, अशा हाल होईनात मंडळी, 1 किलो द्राक्ष खावाय घ्यात मनापासून, तर तुम्ही काय खाऊ नका, अशा काय उपाधी करू नका बका, यापेक्षा हाल होतच. काय सांगा तुमले आता, ही सत्य घटना शे. त्यामुळे मंडळी तुम्ही काय मनावर व्हिडिओ घेऊ नका आणि आपला व्हिडिओ शेअर कर देत जा. व्हिडिओ लाईक आहे का तुम्ही? नाही, व्हिडिओ फक्त पाही घ्या ना, लाईक करा नाही काही नाही. अहो, तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा हो, तेवढं आमले थोडंफार चांगलं वाटे आणि चॅनलला सबस्क्राईब करत जा, थोडंफार आमले जास्त बरं वाटे हो. आणि आपला व्हिडिओ हा व्हॉट्सअपले स्टेटसवर टाका, नाही तर ग्रुपसवर टाकी द्या हो. भेटू ते एक पुढला नवीन व्हिडिओ मा. आणि मंडळी हो, तुम्ही कोणता गावावरून व्हिडिओ पाहणार ते बी आमले टाका. आणि पुढला व्हिडिओ कसा बनाडा ना ते आमले कमेंटमा टाका हो. फक्त कमेंटमा टाकी द्या की भाऊ हाऊ विषयावर व्हिडिओ बनाड, तर 100% त्या विषयावर आपण व्हिडिओ बनाडसूत. मंडळी, फक्त तुम्हाला प्रतिसाद पाहिजे, तुमने सपोर्ट पाहिजे, बस सर्व काही जिंकी गिदम आपण. मंडळी हो, आपला व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला व्हिडिओ पाहायला विसरू नका. मंडळी हो, अजून इथून पुढे आपला चॅनल भारी भारी व्हिडिओ येत जातील, त्यामुळे व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला मंडळी, भेटू अशाच पुढला नवीन व्हिडिओ मा. तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani ना या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश मंडळी.